जागतिक महिला दिनानिमित्त महिला परिषदेत काल पाककला व रांगोळी स्पर्धा घेण्यात आली. तर आज स्पर्धा, विविध कार्यक्रम व बक्षीस वितरणाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष सौ धरती देवरे या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर महिला बालकल्याण सभापती ज्योती बोरसे, शिक्षण व आरोग्य सभापती सोनी कदम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी हेमंत भदाणे, कार्यकारी अभियंता मुकेश वाकूर, कार्यकारी अभियंता जयश्री सुर्वे सार्वे, कृषी विकास अधिकारी कावेरी राजपूत, मुख्य लेखा वित्त अधिकारी स्वरांजली पिंगळे, माध्यमिक शिक्षणाधिकारी मनीष पवार व महिला कर्मचारी उपस्थित होत्या. दरम्यान कार्यक्रमापूर्वी शहरातून महिलांची बाईक रॅली काढण्यात आली. धुळे जिल्हा परिषदेच्या मुख्य इमारतीपासून रॅलीला सुरुवात झाली. त्यात जिल्हा परिषद अध्यक्षांसह सभापती, अधिकारी, कर्मचारी, सर्व महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. या रॅलीचे सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ही रॅली प्रथम देवपूर गावाकडे गेली. देवपुरातील अंडाकृती बगीच्याच्या जवळ आल्यानंतर स रॅलीत सहभागी झालेल्या जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे यांच्यासह मान्यवरांनी सावित्रीबाई फुले यांना अभिवादन केलं. त्यानंतर ही रॅली पुन्हा शहराच्या दिशेनं वळाली. शहरातील महापालिकेच्या जुन्या इमारतीजवळ आल्यानंतर झाशीची राणी लक्ष्मीबाईंना रॅलीत मान्यवरांनी अभिवादन केलं. रॅलीचा समारोप जिल्हा परिषद येथे झालाय. त्यानंतर जिल्हा परिषदेतील सभागृह पाककला व रांगोळी स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. तत्पूर्वी लेखा परि विभागातील महिला कर्मचारी ज्योती पाटील यांनी स्वागत गीत म्हटलं. यावेळी बोलताना जिल्हा परिषद अध्यक्ष सौ धरती देवरे म्हणाल्या, आज शिक्षणाच्या माध्यमातून आपण स्वतःच्या पायावर उभे आहोत. प्रत्येक क्षेत्रात महिलांनी पुढे असून आज झालेल्या कार्यक्रमाला आपापल्या पुरुषांनी मदत केली आहे, त्यांचे मी आभार मानते. मात्र त्यांनी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक तात्यासाहेब विशालजी सैंदाणे आपल्याला दिलेल्या पार्टिव्यामुळेच आपण इथपर्यंत पोहोचू शकलो. प्रसंगी उपस्थित सर्व महिलांना प्रतिज्ञा देण्यात आली. त्यानंतर स्त्री शक्तीचा जागर, बेटी बचाओ बेटी पढाओचा नाराही रॅम्प सॉन्ग सादर करण्यात आलं. कार्यक्रमात पाककला, पारंपरिक वेशभूषा स्पर्धेतील विजेत्या महिला व नृत्य नाटिका स्पर्धेतील सहभागी स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देऊन गौरविण्यात आलंय. तसेच जिल्हा परिषदेतील महिला कर्मचाऱ्यांना प्रमाणपत्र, गुलाबपुष्प व पेन देऊन सत्कार करण्यात आला. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
त्यांच्यामुळे आज सगळे आपण आपल्या पायावर उभे आहे. त्यांनी जर त्या काळात शिक्षणासाठी, आपल्या महिलांच्या शिक्षणासाठी जर समाजाचा विरोध केला नसेल तर आपण आज इथे कोणीच उभं राहिलो नसतो. आज शिक्षणाच्या माध्यमातून आपण सगळेजण इथे आहे आणि आपण एकमेकांना, मला बोलू दे त्यांच्याशी, माध्यमातून आपण इकडे सगळे आपल्या स्वतःच्या पायावर उभे आहे. आज आपण बघितलं की आज किती सुंदर आपण इथे कार्यक्रम केला आहे. त्याच्या मागे जरी पुरुषांना आपल्याला मदत केली आहे त्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करते आणि धन्यवाद करते की आज जरा आपण सांगितलं की महिला राज आहे, परंतु आपण जर महिला राज म्हणू शकलो कारण त्यांनी आपल्याला तेवढं सपोर्ट केला, मोटिवेट केलं, तर आपण या इथपर्यंत आपण पोहोचू शकलो आहे. तर मी त्या सगळ्या पुरुषांचं पण मनापासून अभिनंदन करते. आज इथे आपण सगळ्या महिलांनी तुम्ही सगळ्यांना बोलवलं, तुम्ही सगळ्यांचा सत्कार केला, त्याबद्दल मी आपले सर्वांचे खूप खूप धन्यवाद करते. आज जर आपण महिला दिन साजरा करत आहोत तरी सकाळपासून आपण आपल्या घरात सगळं आवरून इथे आला आहे. आपण महिलांना एक मल्टीटास्किंग म्हणून सांगू शकतो, कारण आपण घर आणि ऑफिस दोघं सांभाळू शकतो. जर आपण घरात आत राहिलो तर घर आणि बाहेर राहिलं तर पूर्ण देश सांभाळायची ताकद आपल्या महिलांमध्ये दिली आहे. मी आपल्या सर्वांना महिलांना वन सेकंड महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते.